हॅलो, हा जावाई. अहो काय तुम्हाला तर काय बाई, जसं लग्न झालंय हां तसं तुम्हाला काय सासूचं सासऱ्याचं घरच तुम्ही पाहिलं नाही बाई, नेमकं कोणच्या बाजूला आहे आणि कोणच्या नाही. अहो हा सगळं झालं, सासू सासऱ्याची इडा तुमच्या जाती नाही, पण यावा कधीतरी. उभ्या उभ्या सुद्धा तुम्ही आजपर्यंत आले नाही. कोणचे कार्यक्रम आमचे असले का तुम्ही माय लेकीला नातांना पाठवी त्या. अहो माय जीवाला वाटत, माय लेकीला आजपर्यंत तुम्ही काही तकलीफ नाही दिली. आणि मग माय जीवाला वाटत ना बाई, माय जाव एवढं सोन्यासारखं जावई आहे, त्याने एक दिवस कवाय ना आमच्या इकडे मुक्कामी यावा, नवं फेडावा मग. हा मग या ना, असं काय करता तुम्ही? हा या या, हा ठीक आहे.
मामी कुठे गेला का? मामी
अहो जावाई इकडे बसेल मी.
तिकडे आहे का?
हा या.
आलो विचारित विचारित.
हा बाई बरं झालं तुम्ही माझ्या शब्दाला मान दिला.
हो मला घर सुद्धा देणार नाही मावाले मामी.
आता तुमच्या लग्नाला एवढे वर्ष झाले.
बस खाली बस.
हा बसा बसा.
इतके दिवस झाले ना, म्हणलो आता चला आता मामीला भेटून यायचं.
हा
तुझ्या पुढला म्हणलो नाही आज चालू मामीला भेटायला मी, तुला लय आनंद झाला.
हा हा ना, तुम्ही कधी आलेच नाही आमच्या इकडे.
मग ती म्हणा आज तुम्हाला कोणता दिवस पर्सन झाला म्हणा, तुम्ही मामीला भेटायला चालले.
हा
म्हणलं जा दे आता का नाही आला तर थोडा राग त्या टायमाला, आता तो राग दिला सोडून.
हम्म हा
ते नाही का आपलं यायचं अंगठीवरून चाललं.
अंगठीवरून. हा
हां मग ते म्हणलं जाऊ दे आता.
नाही जाऊ दे मोर दे, पण मला जावाई खरंच देव माणूस भेटला बाई. कधी माय पोरीला बी पोरीचं घराणं नाही, आणि कधी आमच्यापर्यंत काही आलं नाही, काहीच नाही बाई.
तुमच्या पुढे एकदम सुखात आहे मामी.
हा
तुम्हाला फोनवर काय म्हणली का आजपर्यंत?
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही बाई.
हां
तेच ना मग मी तेच म्हणले, कधी काही घराणं नाही, काही नाही, काहीच नाही.
हां आता केलं ना तिला नेकलेस केला ना, नेकलेस केला.
हा हा का बाई, पाय पोर किती चाप्टर आहे बाई, मला सांगितलं सुद्धा नाही.
हां <laughs>
बाकी काय काम चालले तुमचे?
तिची ती मला म्हणत होती मला माझ्या इकडे जायचं आहे, मी काहीतरी करून आणते.
हां
म्हणलं क क- काय लागत आहे?
हां
म्हणजे मला नेकलेस लागत आहे लग्न झाल्यापासून मला तुम्ही काय करेल नाही, मग मी जाते तिकडं.
हम्म हम्म
म्हणलं नेली दुकानातून तिला जवळ नऊ दहा हजार नेकलेस करून टाकला.
हा ना, बाय बाय.
हां फोटो बिटो काढले तुला? फोटो नाही का टाकले काल?
नाही ना, अहो इकडं रेंजच नाही ना.
फोटो नाही टाकेल? हां हां त्याच्यामुळं
बाकी काय चालले अजून काम धंदे?
मजा येते, मजा येते मामी.
मजेत आहे ना?
हो
मग तुम्ही कुठून, गावातून आले का बाहेरून आले?
नाही मी तिकडे विचारलं, म्हणलं अमक्या अमक्याच्या घरी जाते, ते मला सरळ जा, असं जा तिकडं वाडा झाड आहे, वाड्याच्या झाडापासून इकडं खालती ते ट टन मारा.
हां हा
त्या टायमाला तुमचं ते घर होतं ना हो, ते आमच्या लग्ना टायमाला जुनं घर.
हा हा जुनं घर होतं, हे नवीन बांधलं ना मग नंतर.
हां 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 कारण नवरी पाहायला मी गेलो नव्हतो, तुम्ही मला फोटो टाकले होते.
हा हा
आणि लग्नाच्या टायमाला आलो तर ते काही नवरदेव याला रात्रीचे आले, रात्रीच लग्न झालं, नवरदेव रात्रीच गेलं निघून, ते मला ते गावात आहे ना देणं लवकर.
हा हा बरोबर आहे.
जा द्या, पोरांचं काय चाललं तुमचं?
मजा ते आता एक इंग्लिश मॅडमला टाकली, अन् एक अं, मराठी शाळेत टाकेले आणि ते मोठं ते आता कंपनी जाते.
हं. हं. हा ना.
हां.
मग पहा बरं, लग्न होऊन पोरं कंपन्यांनी जायला लागले. हं.
नाही चांगले बघा, त्यांना प्रत्येकाला गाड्या घेऊन दिल्या, मोटरसायकली, जिथे ते जातात.
हं.
आता तो कंपनीवाला आहे ना, तो बरोबर तिची तिची आठ तास ड्युटी करतो, येतो, पैसे एक रुपया खर्च नाही, तो तेवढे पैसे जवळजवळ त्याला पंचवीस हजार रुपये ते पडतो महिना.
हं. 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 हं, पहा बरं मग.
हा, नाही चांगलं.
आणि सांगा, एवढले मोठले पोरं आज लग्नाजोगते आले तरी तुम्ही सासू सासऱ्यांच्या घरी एक दिवस सुद्धा मुक्कामी नाही. आणि आता जाऊन देणार नाही बरं का, आता मुक्कामी राहायचं.
हां
हा, मुक्कामी राहायचं.
मग कमी आहे, पण मग तुमची पोर वाट पाहिजे ना तिकडे.
नाही नाही, मी तिला फोन करून सांगल ना, मला अडका जावाय आलाय बाई, एकुलता एक जावाय मला, मग राहीन मुक्कामी आज आजचे दिवस.
हां <laughs> हां नाही
तुम्हाला काही मटान बिटान करते.
नाही, मटण नाही ना का, साधं करा काहीतरी, बेसन भाकर.
हा हा ना. नाही नका बाई, एवढ्या दिवसापासून आले तुम्ही न-
ते काय होतं रोज ते गोड गोड खाऊन आमच्या घरी रोजचे जेवण चालू राहते ते.
हा.
कोणी ना कोणी आज याला शि शिरा कर, त्याला मटण कर, कोणाला अंडे कर, कोणाला काय कर, कोणाला काय कर.
हं. हा.
आणि ते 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 पोरं मटण अंडे खाते नाही ना त्यांना.
हा. नाही काय नाही काय नाही, मी करीन ना.
नाही नाही मटणाचं नाही का मामी, एवढं मटणाचं नाही काही नाही.
हं.
आलं ना खाल्यासारखं, तुम्ही बोलले तरी खाल्यासारखं ते.
नाही हो, असं थोडी राहतं का बाई, आता जावई आले तर जावयाचा पाहुणचार करणं गरजेचं आहे, असं थोडी.
ते ते काय होतं मामी, ते वासट जर खाल्लं का मला थोडी रखड वाटत.
हं. अच्छा अच्छा.
हां त्याच्यामुळं.
हा ना.
हा ना. पण तुमचं काय चाललंय मामी?
बाकी काही नाही माझ्यावाला बाई, सगळे काम आवरले.
अं, मामा मशीन गेला काय?
नाही नाही, ते ना आज याला गेले जरा, त्यांचं पंचायत समितीत काम होतं.
मग हां मशीन को कोण गेले?
अं, कोणी नाही.
दुसरं का लावलं का?
हा, ते शेजारच्यांच्या सोडल्या ना, त्यांना म्हणले मग चार वाजे वाज वाजे लोक द्या लक्ष.
बरं. हां आता किती म्हशी?
आता हाय आठ नऊ आहे ना.
हा का?
हम्म.
मग मस्त रखड होता मामी तुम्हाला का?
गंज रखडे, पण मग आता काय करते, आवरले काम, बसले.
हां हां बरं बरं.
आता काय अं, चारा चारा आहे रानामध्ये, मग चरायला जात्या.
हम्म.
मग उन्हाळ्यातच खरं टेन्शन हो, घरीच बांधेल राहत्या मग.
हा ना. <laughs> चांगलं आहे, चांगलं चांगलं करत राहत मामी. आता ते आम्ही ना त्या म्हशी कमी केल्या आणि जवळ पंधरा सोळा जर्सीच घेऊन टाकल्या.
करतेच बाई. हम्म. हा ना.
हां दोन तीन दोन माणसं ठेवले सालानी.
बरोबर. कामाला.
हा सगळे देखरेख ते तेच करतात. बरं मी काय म्हणतो मामी, मी काय मुक्कामी थांबणार नाही.
हा. हा.
अं, आता काय मला काय आग्रह करू नका तुम्ही एवढा.
का बरं हो, काही दुखत आहे का तुमचं?
नाही दुखत दुखत काही नाही, पण मग बा कसं आपल्या आपल्या घरी गेलं ते बरं.
हं. हा बरोबर आहे, पण मग तुमचे मामा येऊच तर थांबा.
I I
काय होते?
राऊंड राऊंड होते तसं.
अपेंडिक्स आहे का काय तुम्हाला?
अं, नाही फोटो काढला होता तसं तर काय निघाला नाही.
हां. हं.
पण ते ना रात्री जरा मटण लय खाल्लं सुकं सुकं ना, त्याच्यामुळं ते त्याच्यामुळं तसं होऊन राहिलं.
हां हां हां. म्हणूनच तुम्ही नाही म्हणताय काय?
हा ना.
मस्त आहे बघा मामी तुमचं आता.
चांगलं आहे ना?
मला लय पटलं मामीचं, खूप पटलं, खूप पटलं.
आहे ना?
मस्त गरबीर आहे, मस्त आहे.
हां
हे आपलंच आहे का?
हा मग ते बी आपलेच आहे, हा.
अं, त- तांबट आहे आपलं. झालं का झालं तांबट?
हा मग.
बरं झालं. चल बघ, भाव सापडला ना?
हा सापडला. दोनशे अडीचशे रुपये होती जाळी, काही जास्त नव्हती.
हा का?
हम्म.
मामी एक काम करा ना,
हां
सांगू का नको मामी तुम्हाला?
काय हो, बोला ना जावई, असं काय करते?
मला ते जमत नाही बघा.
हम्म बोला ना.
हा मला काय कुठं दिसणार
काय हो?
मामी.
हम्म.
एक काम करा ना, तुमची संडास जागा दाखवा ना मला.
काय हो? काय संडाची जागा?
संडास हा तुमची.
कोणाची? आणि मै संडाची जागा पाहून काय करायचं तुम्हाला?
जे फुगला ना पक.
ए बाय जावई आहो, मी तुम्हाला लई चांगले मानायचे आणि तुम्ही या असे अं, बावचाळ्यावानी काही चावळ सुटले.
मग आता चांगलंच आहे ना. मी काय तुमच्या पुढं काय म्हणलो का आजपर्यंत? का शिवी दिली का, आणली मारली काय, ते तक्रार आली का? सुटल्या बाजी ना तुमची पोर तुमच्या घरी आली का?
अहो पण आता तुम्हाला पोर दिली, तिची संडाची जागा पहा, नाही तर मुताईची जागा पहा.
माझी
इकडे कुठे सासूला म्हणून राहिली तुमची संडाची जागा दाखवा.
मग ते दाखव ना मला पाहायची, मला कार्यक्रम करायचा आहे.
हा कार्यक्रम करायचंय मग असं कुठे इकडं?
हं?
ए बाया, मी तुम्हाला लई देव माणूस समजायचे बाई, तुम्ही लईच बावनाट निघाले.
मग आहेच आहे ना, मला चांगले लोक मानते आमच्या गावामध्ये.
हा आणि मग तुम्ही काय म्हणते असं सासूला तुमची संडाची जागा दाखवा. हे बाया,
मग तुम्हाला नाही का?
आता सगळ्यांनाच राहते ती का काय? मला एकटीलाच आहे जगाच्या इरायत लोक पोट फुगून मरतील ना नसल्या.
मग मला तीच मग मला तीच पाहायची ना मग.
अहो येडबीड लागलं काय तुम्हाला जावाई?
काय मला दाखवा, मला पहिला अं, क- क- कार्यक्रम करू द्या.
मग म्हणजे तुमच्यामध्ये काही रीत आहे का काय अशी जा- सा- सासरी गेल्यावर?
काय
मग सासूची संडाची जागा पाहिजे आणि कार्यक्रम करायचं म्हणजे हे काय बोलणं तुमचं?
हो मामी कळसली का ना हो?
कळ नाही का ना?
हा ना.
मग दवाखान्यात जायचं ना तुम्ही.
अं, दवाखान्यात का तुम्ही मुक्कामी थांबत नाही मामी.
हे बाया, हा काय प्रॉब्लेम आहे बाई.
मी ना मला हा आजार आहे ना, त्या का मी मुक्कामी थांबत नाही ना.
हा पण मग हे कसं असं मुक्कामी थांबते नाही?
मी मुक्कामी थांबन मामी, पण मला संडास जागा दाखवा, मग मी थांबन मुक्कामी.
नाही बाई, मी कशी काय माई संडाची जागा दाखवू? तुमची तुमची संडाची जागा तुम्ही पाहत बसायचं ना.
मग आता तुम्ही कुठे काय म्हणावं मामीला काय?
अहो तुमची जागा तुम्ही पाहायची, माई जागा माई मी पाहिन. माई जागा कशी काय तुम्हाला दाखवू? येडला बीड लागलं काय तुम्हाला?
माय जागा नाही दिसत.
बाई
माय जागा किती लांब आहे?
म्हणजे
अं?
लय लांब आहे असं कसं?
हा मग
लय लांब कशी काय राहीन?
मग ती ती आमच्या इकडे राहिली,
म्हणजे
आमच्या इकडे राहिली ती, आमच्या ते बंगल्याच्या पाठीमागं
काय
संडाची जागा माझी.
अगं बाई संडाची जागा, मग ती संडाची जागा का?
हा.
मग तुम्हाला संडाची जागा पाहिजे, अं, मग तुम्ही नीट बोलायचं ना हो.
का कसं काय नीट बोलायचं?
मग
काय
तुम्ही म्हणते मग आम्ही तुमची संडाची जागा दाखवा.
मग आता तू तू तुम्ही ते ते करेल ना का ती?
अहो आहे ना, ती काय आमची संडाची जागा.
ती का?
हा
मस्त मोठी हो.
हा ठीक आहे, तिकडं पहा ना.
मग तेच तुम्हाला विचारतो तो मामी, तुम्ही संडाची जागा मला दाखवा कुठे.
मग ती काय तिकडे आहे. तुम्ही असं काय म्हणते बाई, मी तर मी म्हणले बाई असं काय चावळे सुटले.
मामी राती ना खा राती ना तुमच्या पूर्वीकडून थोडी मिरची जास्ती पडली होती आणि त्यांना पोट माझं आटू आटू सुटल्यासारखं.
हा हा
मग त्याकरता मी म्हणतोय तुमची संडाची जागा कुठे मला दाखवा. मग तुम्हाला काय राग आला एवढा?
अहो तुम्ही म्हणले मामी तुमची संडाची जागा दाखवा, मग मी म्हणले भाई काय असं चावळ सुटले बाई जावाई.
अगं तुमचे नाही नाही तुम्ही जेवढं बसतात ना तिची जागा मला दाखवा.
हा मग असं म्हणायचं ना तुमचं संडास बाथरूम दाखवा असं म्हणायचं.
आम्हा आमच्या इकडे तसं नाही, म्हणजे संडाची जागा म्हणतात.
मग मी तेच म्हणले बाई संडास बाथरूम म्हणले असते तर मला कळायला असतं. तुम्ही डायरेक्ट म्हणते मामी तुमची संडाची जागा दाखवा, म्हणजे माणूस बिचाकणार नाही का?
हा काय त्याला दाखवा ना मामी, चला ना.
जाते तिकडं वा, जाता वर मी तुम्हाला चहा होते.
मला कळच नाही ना त्याला, लॉक बिक नाही ना काही?
नाही नाही लॉक नाही, उघडच आहे, जा.
पाणी बी नाही?
हं, पाणी आहे वा, जा बाई जा.
हा जातो. ते ना मामी त्या रातच्या जेवणापासून आहे ना तुम्ही मस्त आग्रह करता मुक्कामाला, पण मी आता संडे जागा पाहिली ना, मी चार दिवस राहीन, मला काय अडचण नाही.
हा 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 जा जा पा वा वा.
मी ना चार दिवस राहीन, आता काय मला टेन्शन नाही.
हं
मग जागा जर मला पटली ना मी राहिलो चार दिवस.
हा जा. हा हा जा, काय टेन्शन नाही, पाणी बी आहे.
हा हा चला.
हा जास्त पाणी टाका. लय भावराती जावाई बाई मावाला, लय भावराती जावाई. संडास बाथरूम म्हणायचं तर ते कुशाल म्हणते बाई मामी तुमची संडाची जागा दाखवा. मी बी बाव चढले ना बाई, म्हणलं कुठून काय उघडं दिसलं का काय जावाय काय चावळ सुटले बाई. चल बाई चहा तरी ठेवते बाई मायला अडक्या जावायला.